नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण टिफिनसाठी मिश्र पिठाचे झटपट असे काकडीचे थालीपीठ बनवणार आहोत. यामध्ये कोणतंही भाजणीचं पीठ न वापरता अगदी दहा मिनिटात तुम्ही हे थालीपीठ तयार करू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तसेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. काकडीचं थालीपीठ बनवण्यासाठी इथेही एक मी मीडियम साईजची काकडी ही खिसून घेतलेली आहे. ही अजिबात हिरवी काकडी नाहीये, खिरा काकडी जी असते ना ती आपण यामध्ये खिसून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर हिरवी काकडी असेल तर ती पण तुम्ही वापरू शकता. फक्त काकडी खिसायच्या आधी दोन्ही साईडनं कट करायची आणि व्यवस्थित चेक करून पाहायची की ही कडू आहे का नाही. कडू असेल तर अजिबात काकडी ही वापरायची नाहीये.
एक सपाट वाटी म्हणजे पूर्ण भरूनही नाही आणि एकदम कमी नाही, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे यामध्ये मी. यामध्ये मी बिना भाजणीचे पीठ वापरतीये. तुम्ही भाजणीचं पीठ असेल तर ते भाजणीच्या पीठापासून पण हे थालीपीठ तुम्ही तयार करू शकता. अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ आहे, अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं वरती ज्वारीचं पीठ आहे, अर्धी वाटीपेक्षाही कमी तांदळाचं पीठ वापरले. यामध्ये तुमच्या आवडीनं तुम्ही बाजरीचं, नाचणीचं पीठ पण तुम्ही वापरू शकता. अगदी त्यापासून पण हे थालीपीठ अगदी चवीला छान होतं. हे थालीपीठ तुम्ही टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी सकाळी पण तुम्ही बनवू शकता. आता आपण पीठ टाकलेत, एक चमचाभर तीळ टाकून घ्यायचे. तीळ थोडेसे भाजून घेतलेले आहेत. एक धना पावडर आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा ओवा घेतलाय. ओवा हातावरशी थोडासा असा क्रश करून टाकायचा, म्हणजे वास छान येतो थालीपीठाला. कोणत्याही थालीपीठामध्ये ओवा थोडा टाकलेला पचायला पण चांगलं होतं आणि टेस्ट पण छान येते. थोडेसे अर्धा चमचा जिरं घेतले, जिरं पण मी हातावरती क्रश करून टाकते. तुम्ही जिरं पावडर पण वापरू शकता, पण मला हे असे थोडेसे अख्खे जिरे टाकलेले छान लागतं थालीपीठ. यामध्ये धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर भरपूर टाका किंवा तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. मेथी पण तुम्ही वापरू शकता. लसण आहे हा कुटलेला नाही आहे, किसून घेतलेला लसण आहे आणि एक हिरवी मिरची हे पण यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. एक चमचाभर लाल.
छोट्या मुलांसाठी जर हे थालीपीठ बनवत असाल तर यामध्ये लाल तिखट आणि हिरवी मिरची नाही टाकली तरी चालते, तरी पण हे अतिशय खमंग असं हे थालीपीठ तयार होतं.
अर्धा चमचाभर हळद, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे, थोडासा हिंग. हिंगामुळे थालीपीठ चवीला पण छान होतं आणि पचायला पण हलकं होतं. यामध्ये एक छोटा चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, खुसखुशीतपणा जास्त छान येतो थालीपीठाला. तर हे सुरुवातीला आपण काकडीचं जे पाणी सुटेल तेवढ्यातच हे छान मिक्स करून घ्यायचे. लागलं तर आपण वरतून पाणी वापरायचे. पाणी जर बिलकुल वापरायचं नसेल तर तुम्ही यावरती जर पीठ जास्त वगैरे झाले तर यामध्ये तुम्ही अजून काकडी पण खिसून टाकू शकता. जेवढं जमेल तेवढं आपण काकडीच्या जे खीस आहे त्यामध्येच हे पीठ आपण भिजून घेणार आहोत.
हे पीठ अजून पाणी वापरलेलं नाही, काकडीच्या खिसातच भिजवले, पण थोडंसं हे घट्टसर वाटतंय म्हणून अगदी किंचित पाणी वापरायचं आहे. म्हणजे थालीपीठ आपलं छान पसरलं गेलं पाहिजे तव्यावरती किंवा मग कढईमध्ये, त्यामुळे थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲड करूया. फार घट्ट नाही व फार पातळ नाही असं हे थालपीठाचं मिश्रण आपल्याला करून घ्यायचं आहे. छान आपण भिजून घेतलं आहे, थोडंसं तेल लावून घेऊया आणि एक पाच मिनिट आपण याला झाकून ठेवून छान मुरून घ्यायचं आहे. पाच मिनिट झालेले आहेत, आपलं हे पीठ छान मुरलं गेलं आहे. असा जो पॅन असतो पॅनकेकचा, त्यावरती थोडंसं तेल लावायचं, याच्यामध्ये देते. या पिठातला एक छोटासा पोर्शन घ्यायचा गोळा आणि यावरती डायरेक्ट थापून घ्यायचा. जसं जाड पातळ हवं तसं तुम्ही यामध्ये लावून घ्यायचं आहे. <clears throat> म्हणजे टिफिनसाठी पण अगदी थालीपीठ तोडून वगैरे द्यायची गरज नाही, असंच तुम्ही अख्खं देऊ शकता. हे एका याच्यात लावून घेतलं आहे, असंच आपण बाकीच्या साच्यामध्ये पण लावून घेऊया आणि याला लावलेल्या याला एक होल करून घ्यायचं आहे. हे थालीपीठ छोट्या साच्यामध्ये लावून घेतले, ह्या होलमध्ये आपण असं तेल टाकून घेतो. सुरू करून हे छोटा पॅन पण मी यावरती ठेवलेला आहे गॅसवरती. यावरती एक झाकण टाकून घ्यायचं आहे आणि मीडियम हीटवरती छान खरपूस होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. झाकण काढून पाहूया, एक पाच मिनिट झालेत आपले नंतर, आणि उलटून पाहूया. थोडंसं खरपूस झाली ही साईड, आपण हे उलटून घ्यायचे सगळं. जर एखादं झालं नसेल तर तुम्ही ते त्याच साईडनं भाजू शकता थोडा वेळ आणि मग पलटू शकता. आता यावरती थोडंसं आपण पलटून पुन्हा तेल टाकून घ्यायचे, साईडनं पण भाजून घेऊया. पण थालीपीठ आपले छान भाजून झाले तर त्याच जाळीवरती आपण हे काढून घ्यायचे.
तयार आहे आपलं झटपट असं बिना भाजणीचं काकडीचं थालीपीठ. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही थालीपीठ टिफिनसाठी कसं बनवता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माझ्या ज्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.